इंग्रजीच्या वाचनाची सुरुवात करत असताना सर्वात पहिल्यांदा जे या सव्वीस लेटर्सचे जे आवाज पाठ असायला पाहिजेत, तर ते आवाज आपण या लेटर्सची पाहूया. आणि काही लेटर्सची याच्यातल्या यांच्यातल्या बरं का आवाज जे आहेत तर ते त्यांच्या नावामध्येच लपलेली आहेत, बरोबर. तर बघूयात अशी कोणकोणती आहेत ते, बरोबर. बघा, पहिल्यांदा एचा आवाज काय आहे? ए. पहिला आवाज एचा काय आहे? ए. बी चा काय आवाज आहे? ब. सी चा आवाज काय? क किंवा स आहे. डी चा आवाज ड. बघा, डी ड, डी ड. ओके. ई चा थोडासा वेगळा आहे. ई चा पहिला आणि मूळ आवाज काय आहे? ए, म्हणजे एक मात्रा. एफ चा आवाज काय आहे? फ. एफ, फ, फ, फ हे ना येते, त्याच्या नावामध्येच फ आहे, एफ मध्ये. जी चा आवाज काय आहे? ग किंवा ज. बघा, जी चा आवाज ग कधी होतो आणि जी चा आवाज ज कधी होतो ते आपण नंतर पाहूयात, पण तात्पुरतं सध्या जी चा आवाज ग आणि ज हे दोन आहेत हे लक्षात ठेवा. भरपूर तसे आहेत पण मूळ हे दोन आहेत. बघा, एच चा आवाज काय आहे? ह आहे. आय चा आवाज ई आहे. जे चा आवाज ज आहे. के चा आवाज बघा क, के क, के क, नावातच आहे ना आवाज. एल चा आवाज एल, ल, ल आहे. एम, एम चा आवाज म आहे. एन म्हणतो आपण याला, है ना. तर एन चा आवाज काय होतो? न, य न, न. ओ चा आवाज काय आहे? अ आहे. पी चा आवाज प आहे. क्यू चा आवाज क आहे. आर चा आवाज र आहे. एस चा आवाज स आहे. टी चा आवाज ट, टी ट, टी ट, है ना. यू चा आवाज अ आहे. व्ही चा आवाज व आहे. डब्ल्यू चा आवाज काय आहे? वच आहे. आणि एक्स चा आवाज स, एक्स चा आवाज काय आहे? स आहे. आणि वाय चा आवाज य आहे. आणि झेड चा आवाज झ किंवा ज आहे. तर अशा पद्धतीनं या सव्वीस अक्षरांची ही आवाज आहे. फक्त आणि फक्त आपल्याला या पाच मित्रांचे आवाज पाठ करायचे आहेत, बाकी तर काय नावामध्ये त्यांचे आवाज लपलेले आहेत बघा.